मुंबईत उमेदवार देताना भाजपने बऱ्यापैकी धक्का तंत्राचा वापर केलाय. यातला सर्वात मोठा धक्का ठरला तो पूनम महाजन यांचं तिकीट कापण्याचा. पूनम महाजन यांच्याऐवजी भाजपने उज्ज्वल निकम यांना तिकीट दिलंय. त्यामुळे उत्तर मध्य मुंबईतून भाजपने उज्ज्वल निकम यांच्या माध्यमातून एक फ्रेश चेहरा आणलाय. मग पूनम महाजन यांचं तिकीट का कापण्यात आलं? उज्ज्वल निकमच नक्की का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. खरं तर मुंबई भाजप आणि महाराष्ट्र भाजप युनिटने पूनम महाजन यांना उमेदवारी मिळावी यासाठी शिफारस केली होती, पण भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेमुळे पूनम महाजन यांना उमेदवारी नाकारण्यात आली. तसंच पूनम महाजन यांच्यावरून पक्षात दोन मतं होती. काहींना वाटत होतं की पूनम महाजन यांना उमेदवारी मिळायला पाहिजे, तर काहींना उमेदवारीला विरोध होता, असं आता समोर येत आहे. महत्त्वाचं म्हणजे उमेदवारी नाकारण्यामागे भाजपची स्ट्रॅटेजी देखील होती, कारण भाजपला 370चा पल्ला गाठण्यासाठी नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची होती. त्यानुसार उत्तर मध्य मुंबईतून एक नवीन चेहरा मैदानात उतरवायचा होता. त्यामुळे हायकमांडने उज्ज्वल निकम यांच्या रूपाने उमेदवार आता उतरवलेला आहे. मात्र उज्ज्वल निकमच का, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला उज्ज्वल निकम यांची कारकीर्द पाहावी लागेल. उज्ज्वल निकम यांचा जन्म महाराष्ट्रातील जळगाव येथील एका मराठी कुटुंबात झाला. त्यांचे वडील पेशाने न्यायाधीश होते. निकम यांनी जळगावच्या SS Maniyar law कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली. शिवाय त्यांनी विज्ञान शाखेतून पदवी प्राप्त केली. जळगाव येथे जिल्हा सरकारी वकील म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि नंतर राज्य आणि राष्ट्रीय खटल्यांमध्ये त्यांना आपल्या वकिलीच्या जोरावर ओळख मिळत गेली. विशेषतः बॉम्बस्फोटांच्या खटल्यात निकम प्रसिद्ध होत गेले. 1991 मध्ये कल्याण बॉम्बस्फोटासाठी रविंदर सिंगला दोषी ठरवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. 1993 मध्ये जेव्हा ते मुंबई साखळी बॉम्बस्फोट खटल्यात सरकारी वकील बनले, तेव्हा त्यांच्या कारकिर्दीला एक टर्निंग पॉइंट आला. दहशतवादी कारवाया अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या विशेष न्यायालयात त्यांनी 14 वर्षांहून अधिक काळ काम केलं. 26/11च्या मुंबई हल्ल्याच्या सुनावणी दरम्यान राज्य सरकारच्या वतीने निकम यांनी युक्तिवाद केला होता. मुंबई हल्ल्यातील आरोपी अजमल कसाब याने तुरुंगात मटण बिर्याणीची मागणी केली होती, हे निकम यांचं विधान बरंच गाजलं होतं. पण नंतर ते खोटं होतं असा खुलासा देखील त्यांनी केला. 1993चे बॉम्बस्फोट प्रकरण, गुलशन कुमार खून प्रकरण, प्रमोद महाजन हत्या प्रकरण आणि 2008च्या मुंबई हल्ल्यासह अनेक मोठ्या प्रकरणांशी त्यांचा संबंध आहे. उज्ज्वल निकम यांनी आपल्या 30 वर्षांच्या कारकिर्दीत 628 कैद्यांना जन्मठेपेची शिक्षा दिल्याची माहिती आहे. 37 दोषींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 2009 मध्ये 26/11 प्रकरणाच्या सुनावणीवेळी उज्ज्वल निकम यांना Z+ सुरक्षा देण्यात आली होती. तसेच कायदेशीर क्षेत्रातील योगदानाबद्दल भारत सरकारने 2016 मध्ये त्यांना पद्मश्री देऊन सन्मानित केलंय.
उज्ज्वल निकम यांची हीच इमेज आणि मुंबई इक्वेशन लक्षात घेऊन भाजपने त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलेलं आहे. आता यात देखील ते जिंकतात का हे येणाऱ्या काळात कळेलच. तुर्तास तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.